तर हॅलो मित्रांनो, कशात होपसो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर सूर्या मन्नू ब्लॉगवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता सकाळचे म्हणजे दोन वाजले, दुपारचे दोन अडीच वाजलेले आहेत आणि आम्ही निघालोत मनालीच्या मावशीच्या घरी निघालोत. तर आपला कालचा ब्लॉग पडलेला आहे, तर यूट्यूबवर जर नवीन कोण असेल तर बघा जाऊन, आणि चांगलं वाटलं तर कमेंट करा, आणि नवीन असाल चॅनेलला आपल्या तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो इथं आम्ही मनालीच्या मावशीच्या घरी इथं आलेलो. तर आता निघालो आम्ही सर्वजण. आता कुठं जायचे, कुठं जायचे का म्हणे आपल्याला सांगा जरा आम्हाला पण कुठं जायचं.
आपल्याला सीवूडला जायचंय, Mall ला.
SEAWOOD MALL ला चाललो. तर व्हिडिओमध्ये राज शेवटपर्यंत. नवीन चॅनलला असाल तर सबस्क्राईब करा. चला
तर परत सृष्टीला बोर होत आहे म्हणून आम्ही चाललोय सीवूडला. आता आम्ही उरण स्टेशनवर आलेलो आहे. जवळ बघू शकता तुम्ही, फुल पावसाचं वातावरण झालंय. आणि इकडं आमचे दीदी वगैरे पण आलेली आहे. नाही, दीदी नाही आली ना? कोण आहे लोक?
आला का? पन्नास झालं.
झाला का आवाज?
काय म्हणाल दीदी, दरी बॅग घे.
काय का तूच घेतलीस ना बॅग, मग पकड ना आता तू.
मी ना कधी घेतली बॅग?
मैं नाही पकडूंगी.
ए इथे ठेवून जाऊ का?
काय बोलीस?
इथे ठेवून जाऊ का?
ठेव तुझी हिंमत. बघा आमचा हिरो कसा आहे.
आपले आता सिस्टम
आता असं झालं, उशीर झालेला, पंधरा मिनिटच राहिलेले फक्त. पण मावशीने नीट सांगितलंच नाही की द्रोणागिरीला जायला जायचंय म्हणून. मग इकडून ट्रेन गेली आणि ते सगळे लोक द्रोणागिरी स्टेशनहून गेले, निघाले ते लोक. आणि इथं आम्ही तिकीट वगैरे काढून थांबलो आता त्यांची वाट बघत. मग आता आम्ही कितीची, पाच चाळीसची आहे ना ट्रेन?
एक घंटा कोण अजून.
हां, पाच चाळीसच्या ट्रेनने जाणार. ह्याच्यामुळे झालं सगळं.
हम्म यानं उशीर केला.
हे लय हँडसम आहे, ह्याला वाटतं की तयारी केली केली पाहिजे, है ना?
मग आता एक तास.
आहे सीवूड स्टेशनला.
अरे चला ते एवढा शिडीवरती आता इथं Mall वर आलेलं आहे बघा हो का. इकडे आता पहिल्या मजल्यावर जायचे आपल्याला मस्तपैकी. हे असा काही विषय आहे. तर मस्तपैकी आता जाऊ आपण. काका बोला काहीतरी दोन शब्द.
काय बोलणार, आम्ही नवीन आहे इथे, आम्हाला काय माहिती नाही.
कोणी समोर येऊन
मी बोललो ना, भेटतच ते कुठं ना.
बोला ना काहीतरी
ते पण हसवते बघून आपल्याला.
मी बोललो ना ते बघितलं.
बोल. तर इथं साफसफाईची एकदम सोय चांगली आहे, एकदम टापटॉप आहे.
साईड लावा, साईड लावा.
तर इकडे एकदम ब्रँडेड ब्रँडेड कपडे आहेत इकडे. इथं सगळं ब्रँडेड दिसेल तुम्हाला.
ते तुझ्या लायकीचं
तर आता दुसऱ्या माल्यावर चाललो आम्ही आता. प्रत्येक ठिकाणी वरच्या माल्यावर जाण्यासाठी शिडीची आहे सोय. म्हणजे असं जायचं, फक्त उभा टाकायचा याच्यावर, ऑटोमॅटिक वर नेणार सिस्टम आहे. हे असे कपडे दाखवा. नुसता झगामगा मला बघा काम आहे इथं. बघा
बघा झगामगा.
घ्यायचं का तुला काय? बारा हजार रुपये किंमत आहे.
घ्यायचंय.
बारा हजार रुपये पॅन्ट आहे. घ्यायचं का?
हा,
होय म्हणलं घ्यायचं तर ते
हे बोलताय आता एवढं तर घेऊन.
टाक बघायचं होतं.
चला चला, हे बघ फाटलंय कपडे.
चार नव्याण्णव. हो, चला आता बारा
आता काहीतरी आम्ही खाऊन घेऊ, कारण की सृष्टीला भूक लागलेली आहे खूप.
काय सांगणार मला? पिझ्झा.
पिझ्झा is
मला पिझ्झाच खायचा.
पिझ्झा आपल्या शरीरासाठी हानिकारक असतो, म्हणून आपण पिझ्झा नाही खात.
मग पास्ता, बर्गर, बर्गर.
पास्ता तर बिलकुलच नाही, बर्गर हे सगळे नाही खायचे, भाजीपाला खायचे. मग मी घरी जाताना घरी जाताना भाजीपाला घेऊन जाईन आणि बनवून तिला देईन.
आता इथं कुठं भाज्या पाहिजे येणार आहे?
सगळं.
Mall आहे सगळ्या टॉपच्या फ्लोअरला होता. आणि आता आपण म्हणजे इथं दोन चार वेळेस आलेलो मी इथं. मी इथं लय महाग वस्तू आहे का, लय म्हणजे लय महाग, हजार रुपयाच्या पुढूनच सगळ्या किमती आहेत. कमीत कमी हजार रुपयाची वस्तू इथं तुम्हाला भेटेल. बाकी सर्व जास्त किमतीच्या आहेत इथं वस्तू. एकदम ब्रँडेड ब्रँडेड कपडे, सगळ्या वस्तू ब्रँडेड भेटतात इथं तुम्हाला.
तर हा व्हिडिओमध्ये नवीन असाल चॅनेलला तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक शेअर करा.
चल झूठा.
इकडे सगळ्या लहान लेकरांच्या खेळण्याचा हा योगा आहे, सिस्टम. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दुकानं वेगवेगळे आहेत.
मला तर फुग्यातच पाहिजे.
फुग्याचा पाहिजे मला, बबल
मला पाहिजे.
बबल
बबल गन पाहिजे हिला. तर आपण येताना घेऊन देते हा तुला.
हे बघा, इकडे साड्यांचं आहे. इकडे सगळ्या ब्रँडेड साड्या भेटायला का. किंमत तिथं तीन हजार रुपये स्टार्टिंग. बघा कसल्या भारी भारी साड्या आहेत. नाही म्हणे
आपल्या आईला देते.
म्हणाली काहीतरी घे जरा, हे असले पॅन्टी बिंटी.
काय हो बोला.
हा the game garden, इकडे खेळण्याचा वाटतं लहान लहान मुलांचा. तर बघू आता आपण, चला फोटो काढायचे का तुमचे? तर फोटो काढून घेऊ चला. बघा इकडे कसं आहे लोकेशन, भारी आहे का नाही परिसर, मस्त आहे एकदम. इकडे आतमध्ये पण आहे जाण्यासाठी, बघू आपण गेलो तर तिकडे जाऊ.
खरंच काय
अरे ही जी पानं दिसतात तुम्हाला, ही पानं सगळे का नाही डुप्लिकेट पानं आहे, पण आपल्याला ओरिजिनल वाटतं, डुप्लिकेट आहेत सगळे. तर चला व्हिडिओ मध्ये राहा, बघू आपण मध्ये कसं आहे कसं नाही.
ते सगळं गेमिंग झोन आहे, आपण बघूया.
इथे सर्व गोष्टी लहान मुलाच्या खेळायचं खेळायचं सामान आहे इथं. इकडे गेमिंग आहे,
कार्ड.
दाखव म्हणलं मधलं. बघा मध्ये कसं आहे सिस्टम, गोळ्या मारतात खतरनाक दिसतात. चला आता दुसरीकडे चला. बस बस की त्याच्यात बंद झालं का? इकडे बस याच्यावर. चला आता आपण निघू आता याच्या बाहेर निघू, आता दुसरीकडे जाऊ आपण. हे सगळे वरचे जे झाड दिसतात तुम्हाला, हे सगळं ही आहेत प्लास्टिकचे आहेत, डुप्लिकेट आहेत, पण ओरिजिनल ओरिजिनलला पिकअप पाडायला एवढं भारी केलेला आहे इथं मस्तपैकी. आणि मागे इकडे बघा, आणि माझ्या मागे पण हा मस्तपैकी आता जाऊ. बघू शकता माझ्या मागे बाहेर देशातले पण आहेत लोक इथे येणारे. तर जपान या चीन इकडले आहेत, मला पण तेवढं नाही माहिती. चला आपली फॅमिली पुढे गेली आहे. बघितलं ना, एवढं सगळं दाखवायला जरा लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या व्हिडिओला आपल्या
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।
आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणार गेला एवढं सर्व महिने तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो, परंतु तुम्ही मात्र सबस्क्राईब करत नाहीत. काय यार मित्रांनो, काय बोलावं आता तुम्हाला. चला इकडे बघा, इकडे कठीण बिटीन सगळं ब्युटी पार्लर आहे इकडं पूर्वांचा. आणि इकडल्या बाजूला बघताय तुम्ही, इकडे सर्व खाण्याचे म्हणजे हॉटेल आहे, खाण्यासाठी सर्व गोष्टी भेटतात. प्रॉपर हॉटेल आहे तिथं त्या मजल्यावर. बघू शकता माझ्या मागे इकडं सगळी सगळीकडेच तुम्हाला खाण्याचे दिसतील हॉटेल वगैरे. तिकडं पिझ्झा पिझ्झाचं दिसायला एक सेपरेट हॉटेल ह्या साईडला. इकडे बघा काय काय आहे, म्हणजे तीन चार मजली Mall आहे. ह्याच्या खाली एक ग्राउंड फ्लोअर आहे, खालचा एक आणि ही दोन आणि ही तीन, ज्या ठिकाणी आम्ही थांबलो.
गावा आला ना ते लाव ना.
छकुल आले बघा सर्वजण.
तर कुठं चालले ते गँग? चला जाऊ आता, इथं नको, बाहेर खाऊ काहीतरी. चला चला चला.
अरे बर्गर तर खाऊ शकतो ना आपण.
बर्गर नाही, बर्गर बाहेर आहे, पाय तिकडे बाहेर.
आणि आपापले पैसे काढायचे आणि बर्गर खायचे.
काय इकडे सर्व गँग आपलीच आहे इकडे थांबलेली.
आता याला काहीच थांबते.
पिझ्झा बर्गर वगैरे सर्व गोष्टी. एक पीस भेटणार फक्त बघा, इथून एवढा पीस भेटणार एकशे एकोणनव्वद रुपयाला फक्त एक पीस. तर इथं बसून घेऊ आपण, बाकीचे फॅमिली पण त्या साईडला बसले. पिझ्झाच्या ऑफर आहेत ती समोरच्या, प्राइस पण आहे त्याच्यावर ना.
आ गई वो घडी. टाणा.
आला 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 आला.
ठीक है, ये बताओ कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है?
आय हमको बैगन.
कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
तू कशी खाशील का? आ
तसंच तसंच तुझ्यासारखं. French fries
कुठे आहेत मग? कुठे आहे
इथं देत होते तर कोणच नव्हता घेत, मग तिकडे देऊन आले.
मग? इथं ठेवायचं ना. अरे आपले पण आहेत ना.
मी तर दिले, ही गुटी दी पण घ्यायला कोणच बघा नाही माझ्यापाशी.
अरे
यायच्या आधीच गेली.
आपले पण आहेत ना, पण फ्रेंच फ्राईज त्याच्यात.
घेऊन या, घेऊन या, मला काय नाही
काय
घेऊन या.
एक एक घ्या ग्लास.
कैसी जीप लपलपाई.
हे घे पकड.
उचला भाई, पटापट उचला भाई.
पार्सल करा तिकडे.
हे नंतरला झाल्यावरती देतो एक काम. घे बाबा घे लाडके.
एन्जॉय. कसं आहे मग?
घामाघूम झाला वाघ वाजवून वाजवून. बघा एक खेळ कसा कसला आहे ते. आता Mall च्या बाहेर चाललो आम्ही. आता सर्व Mall वगैरे फिरून खाणं पिणं पण झालं सर्व गोष्टी.
सगळे इकडे तिकडे भटकले, कोण कुठं तर कोण कुठं, कोणालाच कोणाचा ताळमेळ नाही.
हा आता आम्ही तिघ जण आहोत सोबत आणि बाकीचे सर्व कुठं आहेत की काय माहिती नाही.
ते सांगत आहे ना.
बघू बाहेर भेटेल ते आपल्याला. चला साडेआठ वाजले का, समोरून जाऊन दाखवतो.
बघू शकता किती छान छान इकडे गणपतीच्या मूर्त्या आहेत. आता आम्ही
तर आपल्या मोबाईलला बॅक कव्हर घेऊ आपण, बघू आपल्याला चांगलं भेटेल चांगल्या किमतीमध्ये तर घेऊ आपण इथं बॅक कव्हर. बघू पहिल्यांदा बॅक कव्हर कसे आहेत कसे नाही. घ्यायचं का बॅक बॅक कव्हर? विचार भरतो.
फुकटची एंट्री आहे म्हणून कुठं पण जाऊन येतोय आम्ही.
<laughs> बिना कारणाच आतमध्ये गेले आणि एसीची हवा खाऊन परत आले, है ना?
असं काही नाही, आम्हाला माईक बघायचा होता पण तिकडे आम्हाला माईक भेटला नाही.
हा
तर आता आम्ही सीवूडहून उरणला जाण्यासाठी निघालेलो आहे. आता ट्रेन आमची थोड्याच वेळात येईल, दहा मिनिटं बाकी आहेत. उरणची ट्रेन एट फिफ्टी नाईनला आहे. मी आलोय, अजून काही जण यायचे बाकी आहेत, ते आल्यावर आपण जाऊ.
काय खातो पिलू?
व्हिडिओ में आ गया. बट मला पण दे ना प्लीज प्लीज.
नको देऊ हा. एवढं एवढं तर माझं तुझ्यावर प्रेम नाहीये.
नको, राहू द्यायच्यात ना, खातो. थोडासा दे.
तू म्हणले ना थोडासा.
अम्मा, याला देऊ थोडासा? दे.
दे बाळा, ते खातो. हे ठेव, नंतर खा. हे नंतर खा, ठेव, नंतर खा.
दे ना. हर्षू, कोण ओरडत आहे एवढं? आ, कुत्रे रडत आहेत, लवकर चला, डेंजर होत असेल. चला बाबा, उरण आलं. भिली मी. गणपती, उरणचा गणपतीच्या राजाचं.
तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा आणि नवीन चॅनल असतात तर सबस्क्राईब करा आता. आणि ब्लॉग मी इथं सेंड करतो कारण मोठा ब्लॉग होईल. तर भेटू आपण उद्याच्याला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत बाय मित्रांनो.